नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हालाही तुमचा स्कॉलरशिपचा फॉर्म घर बसल्या भरायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं ते पण सांगतो आणि त्यासाठी कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत ते पण तुम्हाला सांगतो. डॉक्युमेंटची लिस्ट मित्रांनो तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत असेल. हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला स्कॅन करून घ्यायचे आहेत आणि त्याला 250 ते 200 केबीमध्ये तुम्हाला ते कॉम्प्रेस करून घ्यायचे आहेत. आता ते कॉम्प्रेस कसं करायचं ते पण तुम्हाला सांगतो. आता तुम्हाला डॉक्युमेंट कॉम्प्रेस करण्यासाठी तुम्हाला तुमचे क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन झाल्यावर मित्रांनो तुम्हाला इथे सर्च बॉक्समध्ये PI7 असं टाईप करायचं आहे. इथे तुम्हाला जे फर्स्टला लिंक दिसत आहे इमेज टूलची, त्याला तुम्हाला ओपन करायचं आहे. ओपन करून झाल्यावर तुम्हाला इथे भरपूर टूल मिळून जातील. आता जर तुमचे डॉक्युमेंट JPG स्वरूपात असतील तर तुम्हाला reduce image size in KB हे फर्स्ट ऑल ऑप्शन निवडायचं आहे. जर तुमचे डॉक्युमेंट PDF स्वरूपात असतील तर तुम्हाला खालच्या बाजूला हे PDFचं टूल निवडायचं आहे. आता माझे डॉक्युमेंट जे आहेत ते PDF स्वरूपात आहेत, म्हणून इथे PI7 PDF tool हे मी निवडून घेतो. इथे क्लिक केल्यावर मित्रांनो आता पुढे तुम्हाला resize PDF in KB हे ऑप्शन दिसून येईल. इथे तुम्हाला ओपन टूल या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. हा टूल ओपन झाला की तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट आता इथे सिलेक्ट करायचे आहेत. सिलेक्ट डॉक्युमेंटवर क्लिक केलं की तुम्हाला मित्रांनो इथे तुमचे सारे डॉक्युमेंट मिळून जातील. जशाप्रमाणे दाखवतो तशाप्रमाणे तुम्हाला एक एक डॉक्युमेंट हे कॉम्प्रेस करून घ्यायचे आहेत. इथे तुम्हाला 200 ते 250च्या मध्ये तुम्हाला इथे कोणताही आकडा इथे टाकून तुम्ही कॉम्प्रेस करू शकता. इथे मी 220 टाकून रिसाईज करून घेतो. मित्रांनो, ही रिसाईज झाल्यावर हे सगळे डॉक्युमेंट तुम्हाला डाउनलोड करून ठेवायचे आहेत. आता मित्रांनो तुम्हाला डॉक्युमेंट कॉम्प्रेस कसं करायचं ते पण तुम्हाला सांगितलेलं आहे. आता याची ऑनलाईन रजिस्ट्रेशनची प्रोसेस काय असेल तेही तुम्हाला सांगतो. आता मित्रांनो MAHADBTचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला इथे क्रोम ब्राउझरमध्ये सर्च बॉक्समध्ये MAHADBT असं टाईप करायचं आहे. MAHADBT type करून झालं की तुम्हाला इथं खालच्या बाजूला बघायचं आहे मित्रांनो, MAHADBT mahait.gov.in या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यावर मित्रांनो तुम्हाला आता इथे रजिस्ट्रेशन फॉर्म दिसून येईल. इथं तुम्हाला कडच्या बाजूला इकडे दिसत आहे मित्रांनो न्यू ॲप्लिकंट रजिस्ट्रेशन या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथे तुम्हाला तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे. आता तुम्हाला युजरनेम काय टाकायचं आहे मित्रांनो, युजरनेम तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून झाला की तुम्हाला इथे पासवर्डमध्ये मित्रांनो जे स्क्रीनवर दिसत आहे डेमो पासवर्ड, त्यानुसार तुम्हाला एक पासवर्ड इथे टाकून घ्यायचा आहे. पासवर्डमध्ये आणि कन्फर्म पासवर्डमध्ये सेम पासवर्ड टाकून घ्या. इथे खालच्या बाजूला तुम्हाला email ID टाकून गेट OTP या ऑप्शनवर क्लिक करून ईमेल व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला खालच्या बाजूला मोबाईल नंबर टाकून गेट OTP ऑप्शनवर क्लिक करून मोबाईल नंबर तुम्हाला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे आणि खाली कॅप्चा टाकून तुम्हाला रजिस्टर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो हे रजिस्ट्रेशन कंप्लीट झालं की तुम्हाला आता लॉग इन करून घ्यायचं आहे. जे तुम्ही ID password टाकलेला होता त्या ID पासवर्डने आता तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन झालं की मित्रांनो तुम्हाला तिथे दिसून येईल की तुमच्याकडे आधार कार्ड आहे का, असा मेसेज तिथे तुम्हाला शो होऊन जाईल. तिथे तुम्हाला येस करायचं आहे आणि आधार कार्ड नंबरच्या जागी आधार कार्ड नंबर टाकून तुम्हाला OTP पाठवायचा आहे. आता OTP जो तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर तुम्हाला एक OTP मिळून जाईल. तो OTP टाकून तुम्हाला रजिस्ट्रेशन कंप्लीट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आता फॉर्म कसं भरायचं आहे ते मी सांगतो. आता विद्यार्थी मित्रांनो तुमची आता ID log in केल्यावर इथे तुम्हाला अकॅडमिक इयर विचारला जाईल. इथे तुम्हाला सिलेक्ट अकॅडमिक इयर या ऑप्शनवर क्लिक करून 25-26 हे अकॅडमिक इयर तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करून पुढे जायचं आहे. आता इथे ओके करून तुम्हाला आता पूर्ण हा फॉर्म भरून घ्यायचा आहे.
आता विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्हाला प्रोफाईलच्या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. प्रोफाईलच्या ऑप्शनवर क्लिक केल्यावर तुम्हाला हा फॉर्म ओपन होईल. आता इथे तुम्हाला सर्व माहिती भरून घ्यायची आहे. आता इथे बघा मित्रांनो, तुम्हाला applicant full name as per SSC marksheet, म्हणजे तुमच्या 10वीच्या मार्कशीटवर जसं नाव आहे इथे तुम्हाला ते टाकून घ्यायचं आहे. आणि पुढे तुम्हाला तुमच्या वडिलाचा जो मोबाईल नंबर असेल ते इथे टाकून घ्यायचा आहे. आणि पुढे मॅरिटल स्टेटस जे असेल ते मित्रांनो तुम्हाला इथे निवडायचं आहे. आणि खालच्या बाजूला तुम्हाला इथे रिलिजन निवडायचं आहे. मित्रांनो, रिलिजन निवडून झालं की खालच्या बाजूला तुम्हाला कास्ट कॅटेगरी निवडायची आहे. कास्ट कॅटेगरीमध्ये तुम्हाला जे तुमची कॅटेगरी असेल ते निवडून घ्या. आणि कास्टमध्ये तुमची जात निवडायची आहे. जे तुमची जात असेल ते जात इथं तुम्हाला निवडून घ्यायची आहे. मित्रांनो, जात निवडून झाली की तुम्हाला इथे तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे का असं विचारलं आहे. इथे तुम्हाला येस करायचं आहे. आणि इथं तुम्हाला तुमच्या कास्टची सर्व माहिती भरून तुमची कास्ट सर्टिफिकेट ही अपलोड करायची आहे. आणि इथे खालच्या बाजूला मित्रांनो तुम्हाला फॅमिली ॲन्युअल इन्कम विचारलं आहे. तुम्हाला इथे मित्रांनो तुमचं जे असेल ते इन्कम इथं तुम्हाला टाकून द्यायचं आहे. इन्कम टाकून दिलं की तुम्हाला खालच्या बाजूला विचारेल तुमच्याकडे इन्कम सर्टिफिकेट असेल का, तर इथं तुम्हाला येस करायचं आहे. इथे येस करून झालं की मित्रांनो इथे तुम्हाला पुढे बघा इन्कम सर्टिफिकेटची सर्व माहिती तुम्हाला भरून घ्यायची आहे की ज्याने त्याला कोण इश्यू केलं त्याची पण इथे तुम्हाला माहिती भरून घ्यायची आहे. आणि कोणत्या दिवशी इश्यू केलं इथं तुम्हाला डेट टाकून द्यायची आहे खालच्या बाजूला. आणि डॉक्युमेंट अपलोड करून तुम्हाला पुढे जायचं आहे. आता तुम्हाला इथे विचारले तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, जर आहात तर तुमच्याकडे डोमिसाईल सर्टिफिकेट आहे का, म्हणजेच रहिवासी प्रमाणपत्र, इथे तुम्हाला येस करायचं आहे. इथे येस केल्यावर तुम्हाला मित्रांनो रिलेशन टाईप विचारेल, म्हणजे ते सर्टिफिकेट कोणाचं आहे, तिथे तुम्हाला सेल्फ करायचं आहे. मित्रांनो, स्वतःचं सर्टिफिकेट असल्यामुळे तुम्ही सेल्फ करू शकता. इथे तर खालच्या बाजूला तुमचे डोमिसाईल सर्टिफिकेटचा नंबर आणि तुमचं नाव हे सगळं टाकून तुम्हाला इथे डोमिसाईल सर्टिफिकेट अपलोड करून घ्यायचं आहे. आणि तर खालच्या बाजूला तुम्हाला पर्सनल एलिजिबिलिटी डिटेल विचारलं जाईल, तुम्ही सॅलरीड आहात का, इथे तुम्हाला नो करायचं आहे. तुम्हाला पुढे विचारलं तुम्ही दिव्यांग आहात का, इथे तुम्हाला नो करायचं आहे. जर दिव्यांग असाल तर येस करून टाका. खालच्या बाजूला मित्रांनो तुम्हाला इथे येस करायचं आहे. इथे येस केल्यावर तुम्हाला खालच्या बाजूला अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळे डिटेल मी भरून घेतो. आता व्यवस्थित हे सारे डिटेल भरून झाल्यावर तुम्हाला सेव्ह या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. सेव्ह करून झाल्यावर मित्रांनो पुढे तुम्हाला आता इथे विचारेल ॲड्रेस. ॲड्रेस टाकून झालं की मित्रांनो तुम्हाला सेव्ह या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. आत्ता मित्रांनो तुम्हाला इथे अदर इन्फॉर्मेशनमध्ये तुमच्या आईवडिलाची माहिती द्यायची आहे. जर तुमचे फादर हयात असतील तर तुम्हाला येस हे ऑप्शन निवडून इथे तुम्हाला तुमच्या फादरचं नाव टाकायचं आहे आणि त्यांनी जे काम करतात इथे तुम्हाला ते निवडून घ्यायचं आहे. त्यांना जर कोण्या नोकरीची सॅलरी येत असेल तर तुम्हाला इथे सॅलरीमध्ये येस ऑर नो ऑप्शन निवडून तुम्हाला सांगायचं आहे. आणि इथं मदरच्या ऑप्शनला येस करून तुम्हाला तुमच्या मदरचे पूर्ण डिटेल भरून अशा प्रकारे तुमच्या आईवडिलांची माहिती भरून तुम्हाला सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे. सेव्ह करून पुढे गेल्यावर मित्रांनो आता तुम्हाला इथे विचारेल करंट कोर्सबद्दल तुम्हाला माहिती भरायची आहे. जर तुम्ही आता 10वी पास आउट होऊन 11वीमध्ये ॲडमिशन घेतलेला असाल तर तुम्हाला इथं सिलेक्ट या बटनावर क्लिक करून तुम्हाला तुमचं वर्ष निवडायचं आहे. तुमचं ॲडमिशन वर्ष इथं तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. आणि इथं तुम्हाला तुमचा जो राज्य आहे ते ऑटोमॅटिक इथं दिसून येईल. आणि इथं पुढल्या बाजूला तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. हे सर्व डिटेल मी भरून घेतो.
आता स्ट्रीममध्ये मित्रांनो तुम्हाला जे तुमची साईड असेल ते तुम्हाला ते साईड निवडायची आहे. आर्ट, कॉमर्स, सायन्स जे असेल ते. मित्रांनो, मी ते आर्ट निवडतो. आता तुम्हाला इथे पुढे कॉलेजचं नाव निवडायचं आहे. इथे सिलेक्ट या बटनावर क्लिक करून तुम्हाला तुमच्या कॉलेजचं नाव निवडून घ्या. इथे मी नाव निवडून घेतो. आता खालच्या बाजूला तुम्हाला कोर्स नेम निवडायचा आहे. तुम्हाला इथे जे आहे ते कोर्स नेम निवडून year of study first year निवडून तुम्हाला पुढे चालून अशा प्रकारे तुम्हाला ही माहिती असंच भरून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा ॲडमिशन डेट टाकायचं आहे. ॲडमिशन डेट तुम्हाला तुमच्या रिसिप्टवर मिळून जाईल. इथे तुमची ॲडमिशन डेट टाकून तुम्हाला जे तुम्ही फी भरली आहे ते तुम्हाला इथे फी टाकून द्यायचं आहे खाली. इथे तुम्हाला खालच्या बाजूला रिसिप्ट अपलोड करायचं आहे. आता पुढे तुम्हाला मित्रांनो इथं ॲडमिशन तुमचं कोणत्या कॅटेगरीमध्ये झालेलं आहे, इथे तुम्हाला सिलेक्ट या बटनावर क्लिक करून विमुक्त जात या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला क्लिक केल्यावर आता तुम्हाला इथे गॅप वर्ष विचारलं जाईल. इथं जर तुमचं गॅप असेल तर इथं गॅप टाकायचा आहे, नसेल तर मोडमध्ये तुम्हाला रेग्युलर करून टाकायचं आहे. एवढं डिटेल भरून झाल्यावर तुम्हाला सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे. आता इथे मित्रांनो तुम्हाला तुमच्या दहावीचे डिटेल भरायचे आहेत. इथे सिलेक्टमध्ये क्लिक करून तुम्हाला आता इथे SSC निवडायचं आहे. SSC निवडून झाल्यावर स्ट्रीममध्ये तुम्हाला SSC निवडून कंप्लीट करून इथं तुम्हाला खालच्या बाजूला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडून झालं की तुम्हाला इथे तालुका निवडायचा आहे. हे सगळे डिटेल तुम्हाला बेसिक भरून घ्यायचे आहेत. इथे सगळे डिटेल भरून झाले की तुम्हाला मित्रांनो खालच्या बाजूला इथे सीट नंबर टाकायचा आहे. सीट नंबर टाकत असताना मित्रांनो तुमचा जे आहे ते दहावीचा इथे सीट नंबर टाकून घ्या. नंतर तुम्हाला एक्झाम हेल्डमध्ये तुमची परीक्षा कोणत्या महिन्यात हे कंप्लीट झालेली आहे ते इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. आता इथं पुढे चालून तुम्हाला किती मार्क पडलेत इथं ते तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. हे सर्व टाकून झाल्यावर तुम्हाला व्हॅलिडेट मार्कशीट या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला तुमचं डिजिटल मार्क मिळून दिसून जाईल. इथं जे तुम्हाला पर्सेंटेज पडले ते इथं खाली काउंट होऊन जातील. इथे तुम्हाला अटेम्प्टमध्ये 1 टाकायचं आहे. जर तुमचं गॅप पडून तुम्ही ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जर अनेक बार परीक्षा देऊन तुम्ही पास झाला असाल तर इथं तुम्हाला सेकंड अटेम्प्ट टाकायचा आहे. आता इथं फर्स्ट अटेम्प्ट मी टाकून घेतो. इथं खालच्या बाजूला तुम्हाला गॅप विचारेल, इथं नो करून सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे. आता पुढे तुम्हाला हॉस्टेल डिटेल भरायचे आहेत. हॉस्टेल डिटेलमध्ये जर तुम्ही रेग्युलर जात असाल तर डे स्कॉलर हे ऑप्शन निवडून सेव्ह करून टाका. जर तुम्ही हॉस्टेलवर असाल तर हॉस्टेल हे ऑप्शन निवडून तुम्ही इथं तुमच्या हॉस्टेलची माहिती भरायची आहे. आता मी डे स्कॉलर निवडून सेव्ह या बटनावर क्लिक करून घेतो. हे सर्व झाल्यावर तुम्हाला आता तुमची प्रोफाईल 100% कंप्लीट झालेली दिसून येईल. आता इथे तुम्हाला योजनेला अप्लाय करायचं आहे. तुम्हाला होम बटनावर क्लिक करायचं आहे. होम बटनावर क्लिक केल्यावर तुम्हाला मित्रांनो इथं दिसून येत आहे post matric scholarship to VJNT student. या योजनेला तुम्हाला अप्लाय या बटनावर क्लिक करून अप्लाय करायचं आहे. तुम्हाला विचारलं जाईल तुमचा हा रिन्युअल फॉर्म आहे का, इथं तुम्हाला नो करायचं आहे. इथे खाली तुम्हाला TC upload करायचं आहे लिव्हिंग सर्टिफिकेटमध्ये. मी इथं TC upload करून घेतो. खालच्या बाजूला मित्रांनो तुम्हाला प्रतिज्ञापत्र अपलोड करायचं आहे. प्रतिज्ञापत्राचं PDF तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल.
आता खाली मित्रांनो तुम्हाला विचारेल तुम्ही दुसऱ्या कोणत्या स्कॉलरशिपला अप्लाय केलं आहे का, इथं तुम्हाला नो करायचं आहे. करून मित्रांनो इथं खाली तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी विचारेल, हे काय तुम्हाला मॅन्डेटरी नाही. खालच्या बाजूला रेशन कार्ड असेल, इथे तुम्हाला रेशन कार्ड अपलोड करून घ्यायचं आहे. आता रेशन कार्ड अपलोड झाल्यावर मित्रांनो आता तुम्हाला सेव्ह या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. आता सेव्ह केल्यावर मित्रांनो तुम्हाला जे जे प्रोफाईलमध्ये तुम्ही भरले ते तुम्हाला परत एकदा चेक करून घ्यायचं आहे. कोणती माहिती चुकली असेल तर तुम्ही आताच एडिट करू शकता. ही पूर्ण माहिती चेक करून तुम्हाला आता सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. येथे मित्रांनो तुम्हाला टिक मार्क करून सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. आता तुम्ही अप्लाय केलेल्या योजनेचं स्टेटस कसं चेक करायचं ते बघण्यासाठी तुम्हाला माय ॲप्लाइड स्कीम या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यावर तुम्हाला तुमचा फॉर्म दिसून येईल. अशा प्रकारे मित्रांनो या पूर्ण फॉर्मची प्रिंट काढून तुम्हाला तुमच्या महाविद्यालयामध्ये जमा करायचं आहे. जे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केले ते डॉक्युमेंट आणि हा PDF form तुम्ही त्याच्यावरती लावून तिथे जमा करू शकता. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो तुमचं हे तुम्ही स्कॉलरशिप फॉर्म भरू शकता आणि याची ऑनलाईन प्रिंट काढून तुम्हाला तुमच्या महाविद्यालयामध्ये एक प्रत जमा करायची आहे. अशाच व्हिडिओसाठी आजच आम्हाला फॉलो करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.